कजगाव येथे अल्पसंख्याक समाजासाठी आमदार निधीतून मंजूर शादी हॉलचं भूमिपूजन करीत प्रत्यक्ष कामास सुरुवात. भडगाव तालुक्यातील कजगाव येथे अल्पसंख्याक मुस्लिम समाजासाठी shadi hall आमदार निधीतून मंजूर झाल्यानं सदर कामाचं आज भूमिपूजन करीत प्रत्यक्ष कामाला सुरुवात करण्यात आली. यावेळी कजगाव येथील सर्व मुस्लिम बांधव व अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी मुस्लिम समाजाच्या वतीने माननीय आमदार किशोरआप्पा पाटील यांनी अल्पसंख्याक समाजासाठी शादी हॉलसाठी निधी उपलब्ध करून दिल्यानं aamadar kishor patil यांचा सर्व मुस्लिम बांधवांतर्फे आभार व्यक्त करण्यात आले. प्रसंगी सर्व ग्रामस्थ, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सन्माननीय kishorpatil, कार्यसम्राट आमदार भडगाव पाचोरा यांच्या विशेष प्रयत्नातून कजगाव येथे शादीखाना हॉल व मुस्लिम समाजासाठी अ, अल्पसंख्याक विकास अंतर्गत प- पंधरा लाख रुपये निधी प्राप्त करून आमच्या मुस्लिम समाजासाठी कजगाव येथे शादीखाना हॉल बांधण्याचा जो संकल्प आपण घेतला आहे, त्याचा आज भूमिपूजन कजगाव येथे करण्यात आले. या कामानिमित्त जे आमच्या सहकारी जे जमलेत बंधू, सर्व मुस्लिम बांधव, सरपंच, उपसरपंच यांचा संप असल्यामुळे ते काही कारणास्तव हजर न राहिल्याने त्यांचाही आम्ही आभार व्यक्त करतो आणि कार्यसम्राट आमदार आप्पा सो किशोरआप्पा पाटील यांचाही आम्ही आभार व्यक्त करतो. त्यांनी आमच्यासाठी जे प्रयत्न केलेत यां या आम्ही त्यांचं ऋणी राहू.
हा.
या कामासाठी विशेष प्रयत्न आमचे भुराभाऊ आप्पा उर्फ अ, अनिल रघुनाथ महाजन उर्फ भुराप्पा यांनी जे विशेष सहकार्य केलंय त्यांचाही आम्ही विशेष आभार व्यक्त करतो.
कोणते?
जय हिंद, जय महाराष्ट्र.
हो, घर ते
लोकनायक न्यूज करता प्रतिनिधी अमीन पिंजारी, भडगाव, जिल्हा जळगाव.
Loknayak news.